त्यातनं एक मोठी बातमी, नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आणि पाऊस इतका आहे की अख्खी कार पाण्याखाली गेलेली आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय नाशिकातली ही दृश्य आहेत. नाशिकमध्ये ही संपूर्ण कार पाण्याखाली गेलेली आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहे. प्रांजल, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आज सकाळपासून पावसाची जोरदार बॅटिंग करत बघायला मिळते. नाशिकच नाही तर नाशिकसह दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा अशा अनेक तालुक्यामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण जर बघितलं तर सकाळी 11:30 ते दुपारी 2:30 पावेतोच 35 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आता काही वेळापूर्वी पावसाने खरं तर विश्रांतीही घेतली होती, मात्र पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. यातच आपण जर बघितलं तर पावसाची ही संततधार सुरू असल्यामुळे कुठेतरी गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली आहे. स्थानिक नागरिकांनी जे गोदाकाठी आपल्या कार पार्क केलेल्या होत्या, वाहनही तिथे लावलेली होती आणि ती पाण्याची पातळी वाढल्यामुळे कुठेतरी आता या कार देखील आपण समोर जर ही दृश्य बघितली तर एक कार इथे बघायला मिळते आणि त्या कारला आता बाहेर काढण्याचे खरं सर्व प्रयत्न हे केले जात आहेत. जवळपास कारच्या वरील बाजूपर्यंत पाणी हे आलेलं आहे. स्थानिक नागरिक यासोबतच अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही कार जी आहे ती वाचवण्याचे, बाहेर काढण्याचे खरं तर प्रयत्न जे आहेत ते सर्व केले जात आहेत. एकंदरीतच जर आपण बघितलं तर पाऊस जो आहे त्यांनी जोरदार अशी हजेरीही लावलेली आहे. दारणा धरणातून देखील आज दुपारी 3 वाजेपासून विसर्गाला देखील सुरुवात झालेली आहे. 50% दारणा धरण भरलेलं आहे, तर दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरणामधून देखील पाणी हे सोडलं जात आहे. पावसाची जर अशीच बॅटिंग जर सुरू राहिली, पावसाचा जोर असाच कायम राहिला तर विसर्गामध्ये देखील वाढ होणार असल्यामुळे नागरिक, नदीकाठचे जे काही नागरिक आहेत त्यांना सतर्कतेचा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. आपण जर मागीलच महिन्यात बघितलं तर मे महिन्यामध्ये जो कडाक्याचा उन्हाळ्याचा महिना म्हणून ओळखला जातो, त्या मे महिन्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यानंतर पाऊस जो आहे तो कोसळत नव्हता. मे म्हणजे आपण बघितलं तर 18 तारीख ही उजाडून गेली होती, मात्र तरी देखील पावसाने हजेरी लावली नव्हती. मात्र आज सकाळपासूनच पाऊस जो आहे तो जोरदार असा कोसळतोय, त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना देखील कुठेतरी दिलासा हा मिळतोय.
निश्चितच प्रांजल, आणि ही आपण जी आता सध्या टेलिव्हिजनवर दृश्य बघतोय ती नेमकी कोणत्या परिसरातली की जिथे पूर्ण कार पाण्याखाली गेलेली आहे?
सौरभ, हा पंचवटीचा परिसर आहे. पंचवटीला गाडगे महाराज जो पूल आहे त्या खालची ही सर्व दृश्य आहेत. गोदावरी नदीचं हे पात्र आहे. गोदावरी नदीच्या काठी करत स्थानिक नागरिक असतील किंवा जे काही बाजारात खरेदीसाठी लोकही येत असतात ती तिथे आपली वाहनं जी आहेत ती उभी करत असतात आणि अशाच प्रकारे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांची करत ही कार आहे. सकाळी त्यांनी इथे ही गाडी जी आहे ती लावलेली होती, मात्र अचानक पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे, पाऊस हा सुरू आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता या गाडीला आता बाहेर काढण्याचे सर्व प्रयत्न केले जात आहेत. एक मोठा दोरखंड देखील तिथे आणण्यात आलेला आहे. जवळपास 10 ते 15 हे सर्व नागरिक आहेत आणि दोरखंडाच्या साहाय्याने ही गाडी आता बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
पाऊस जो आहे तो आता पुन्हा एकदा जोर पावसाचा वाढलेला आहे, त्यामुळे पाणी पातळीत देखील वाढ होईल अशी खरं तर शक्यता आहे. एकीकडे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा हा दिला जातोय आणि दुसरीकडे अशा प्रकारे खरं तर वाहनं ही नदीच्या काठच्या लगतच लागली असल्यामुळे कुठेतरी आता ही वाहनांना देखील याचा धोका हा पोहोचतोय. वाहनं देखील अशा प्रकारे बुडली आहेत अशी चित्र सध्या बघायला मिळत आहे.
निश्चितच प्रांजल, या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय नाशिकमध्ये कार पाण्याखाली गेलेली आहे. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय सध्या कारला बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. 10 ते 12 नागरिक या आजूबाजूच्या परिसरात आहेत आणि मोठ्या दोरखंडाच्या सहाय्यानं ही कार पाण्यातनं बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. खरं तर आपण नाशिकमध्ये बघितलं तर काही काळ पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र कालपासून पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू झाला आणि त्यानंतर आपण बघतोय गोदावरीच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली आहे. गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. मात्र सकाळी काही नागरिक या नदीपात्राच्या बाजूला तिकडे बाजार आहे तिथे खरेदीसाठी आलेले होते आणि त्यापैकीच एका नागरिकाची, स्थानिकांची ही कार असल्याचं कळत आहे. ही कार संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. त्यावरनं आपल्याला अंदाज येऊ शकतो की पाणी पातळीमध्ये गोदावरीच्या किती वाढ झालेली आहे ते, कारण एक अख्खी संपूर्ण कार पाण्याखाली गेली आहे. सध्या या कारला बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. मात्र सकाळपासूनच पावसाची जोरदार हजेरी नाशिकमध्ये आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. प्रशासन सगळी यंत्रणा सज्ज आहे. साधारण सकाळी 11:30 ते 2:30 वाजेपर्यंत 35 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असं म्हणावं लागेल. पावसाची अजूनही सातत्यानं संततधार सुरूच आहे आणि त्यामुळेच गोदावरीच्या नदी या पाणी पातळीत वाढ झालेली आहे.
दोन जण आहेत, दोन तरुण आहेत, त्यापैकी एक जण या गाडीच्या चालकाला कुठेतरी पाण्याचा बाजू
पण बघतोय अजूनही नाशिकातला पाऊस काही थांबलेला नाहीये, त्यामुळे सातत्यानं ह्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होते.
बांधून म्हणजे किमान जरी गाडीचा एकूणच पाण्याचा प्रवाह वाढला, जोर वाढला तरी गाडी चालली आहे आणि अक्षरशः आपल्या प्राणाची बाजी लावून ते काही तरुण आहेत ते गाडी प्रयत्न करत आहेत.
पावसाची संततधार सुरूच आहे. काही दिवस पावसानं विश्रांती घेतली होती, पण त्यानंतर मात्र आता जो पाऊस सुरू झालेला आहे तो सातत्यानं हा पाऊस वाढत चाललेला आहे. सकाळची जर आपण आकडेवारी बघितली 11:30 ते 2:30 वाजेपर्यंत, म्हणजे अगदी आता पावणे एक तासापूर्वी 35 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे अवघ्या 3 तासामध्ये.
आपण बघतोय हा तरुण जो आहे तो अक्षरशः पाण्याखाली, आपण बघतोय दृश्यांमध्ये पाण्याखाली अक्षरशः हा तरुण गेलेला आहे आणि पाण्याखाली जाऊन लोखंड जो आहे तो या गाडीच्या बाजूला काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आणि पावसाची ही संततधार अशीच सुरू राहिली तर गोदावरी नदीच्या पाणी पातळीत अजून वाढ होऊ शकते. पुन्हा एकदा आपण प्रांजलकडे जाणार आहोत. प्रांजल, साधारण या सगळ्या गोष्टीला किती वेळ लागू शकतो आणि यामुळे दुसरा एक प्रश्न उपस्थित होतो, त्यामुळे मान्सून पूर्व केलेल्या कामांचा आढावा कितपत घेतला गेला होता किंवा ते कितपत पूर्ण केली गेली होती?
गाडी
स्वरूप खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पाणी जे आहे ते एकीकडे पावसाचा जोर हा वाढतोय, नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे, त्या पाणी पातळीमध्ये अजूनही खरं तर वाढ होऊ शकते. प्रशासन एकीकडे सतर्कतेचा इशारा देत आहेत आणि त्यामुळे ही कार कुठेतरी बाहेर काढण्यामध्ये देखील अडचणी या येत आहेत. नागरिक जे स्थानिक नागरिक ते खरं तर सर्वतोपरी प्रयत्न देखील करतायत, मात्र कार जे आहे ती बाहेर खरं तर निघायला किती वेळ लागेल हा खरं तर प्रश्नच आहे. दुसरीकडे जसं पावसाळ्यापूर्वी कामांचा हा सर्व मुद्दा आहे की साहजिकच आहे, म्हणजे आपण जर बघितलं तर एक परवा देखील जेव्हा पाऊस हा बरसलेला होता तेव्हा सराफ बाजार किंवा इतर ठिकाणी सखल भाग जो आहे तिथे गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं होतं. काही व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये देखील पाणी हे जाऊन पोहोचलेलं होतं आणि एकंदरीत म्हणजे ह्या गोदावरी नदीचं देखील बोलायला झालं तर गोदावरी नदीच्या आजूबाजूला देखील पावसाळापूर्व कामांचा खरं तर फज्जा हा कुठेतरी उडालेला आहे. भोंगळ कारभार जो आहे महापालिकेचा तो चव्हाट्यावर आलेला आहे, कारण अनेक ठिकाणी ड्रेनेज मधलं जे पाणी आहे ते थेट बाहेर येत आहेत आणि ते नदीमध्ये मिसळत आहेत. त्यामुळे एकंदरीत म्हणजे पावसाचा जोर हा वाढतोय, जोरदार बॅटिंग हे सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी महापालिकेकडून देखील सर्व नागरिकांना आधी तशा सूचना देणं गरजेचं होतं. आजूबाजूला आपण बघितलं तर अनेक छोटे व्यावसायिक आहेत, टपऱ्या आहेत, ते खरं तर हटवणं गरजेचं होतं, मात्र हे देखील झालेलं बघायला मिळत नाहीये. आणि अशा प्रकारे खरं तर नागरिकांची कार जी आहे ती बुडालेली आहे, ते कार बाहेर काढण्याचे सर्वतोपरी प्रयत्न हे केले जात आहेत.
निश्चितच प्रांजल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.